पालघर जिल्ह्यात करजगावामध्ये बिबट्याचा कहर ससेपालन युनिटवर हल्ला साठ ससे ठार पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे पुन्हा एकदा दहशतीचं वातावरण निर्माण झालंय शुक्रवारी रात्री करजगाव गावात एका शेतकऱ्याच्या ससेपालन युनिटमध्ये बिबट्याने घुसून सुमारे पन्नास ते साठ सशांचा फडशा पडला आहे ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून परिसरातील नागरिकांनी सकाळी युनिटमध्ये झालेली हानी पाहून वनविभागाला तातडीने माहिती दिली गेल्या काही दिवसांपासून करसगाव परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे याआधी याच परिसरात एका महिलेवर आणि दोन पुरुषांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना देखील घडल्या होत्या मात्र वनविभागाला अद्याप बिबट्याला पकडण्यात यश आलेले नाही त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे गावकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याला जेलबंद करण्याची मागणी केली असून शाळकरी मुलांना आणि वृद्धांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे शेतकरी वर्गामध्येही विद्युतचं वातावरण पसरलं आहे कारण शेती व जनावरांची देखभाल करताना अचानक बिबट्याच्या हल्ल्याचा धोका निर्माण होतो आहे दरम्यान वनविभागाने पिंजरा लावण्याची प्रक्रिया सुरू केली असून बिबट्याच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक वनसंरक्षकांनी दिली आहे पालघर जिल्ह्यातील वन्यजीव समस्येबाबत वनविभाग अधिक कार्यक्षम आणि सक्रिय होण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे आ, मी दयानंद आंबोलकर करजगाव मानपाडा तालुका लक्षरी जिल्हा पालघर या ठिकाणचा कायमचा रहिवासी असून माझ्या या ठिकाणी ससा पाळणाचं एक छोटंसं युनिट आहे आणि याच्यामध्ये साठ ते सत्तर ससे दरवर्षीप्रमाणे माझ्याकडे असतात आणि खूप लांब लांबून लोक त्याच्या उत्पदा उत्पादनासाठी घेऊन जात असतात आणि रात्रीच्या सुमारास या ठिकाणी माझ्या या युनिटवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ससे त्याने मारून टाकलेले आहेत प्लस त्याच्यातील जवळजवळ दहा ते बारा सस्य त्याने खाऊनसुद्धा टाकलेले आहेत आता याच्यामध्ये जाळीच्या वरच्या बाजूला त्याने वरच्या बाजून उडी मारून तो युनिटमध्ये शिरला आणि त्यांनी सर्व सस्यांचे ससे मारून टाकले पाहिजे तेवढे त्यांनी खाल्ले आणि त्याच्यानंतर तो पुन्हा दरवाज्याचे ग्रील्स तोडून बिबट्या बाहेर पळून गेलेला आहे हाच प्रकार गेल्या तीन मे रोजी आमच्याच पाण्यामध्ये तीन लोकांना त्यांनी घायल केलेला आहे आणि ह्या संदर्भात जी मुलाखत आणि जे आहे ते सर्व आम्ही वन विभागाला केलेलं आहे पोलीस प्रशासनाला केलेलं आहे ग्रामपंचायतला कलावलेलं आहे पंचायत समितीला कलावलेलं आहे कलावलेलं आहे परंतु वन विभागाचा निष्काळजीपणा या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे कारण अजून पण बिबट्या या परिसरामध्ये फिरत आहे काल कालही या बाजूला आलेला होता त्याचे ठसे वगैरे आम्ही पाठवले त्यांना वन विभागाला त्यांची माणसं आली त्याने फक्त ठसे पाहिले आणि निघून गेले रात्री त्यांची गाडी पेट्रोलिंगला आली रस्त्यावर आले आणि ते निघून गेले गावामध्ये लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे लहान लहान मुलं आहेत गाई बैल आहेत शेळा म्हैसे आहेत वृद्ध माणसं आहेत आणि असा या परिस्थितीमध्ये वन विभागाकडे कोणत्याही प्रकारची उपाययोजना आम्हाला दिसून येत नाही तरी मला वाटते कि याकडे तीन में की याकडे वन विभागाने आवर्जून लक्ष द्यावं कारण मागच्या टायमाला तीन मेची गोष्ट गावकऱ्यांना हाकलून लावल्यामुळे तो बिबट्या पळाला आणि अजूनपर्यंत दहा दिवस झाले आम्हाला या गावामध्ये या पाड्यामध्ये अजूनपर्यंत त्रास देत आहे आज रात्रीच्या वेळेस माझ्या ह्या युनिटवर त्यांनी हल्ला केला आणि माझं पूर्णपणे युनिटचं त्याने नुकसान केलेलं आहे जवळजवळ वीस वीस वीश ते पंचवीस हजाराचं नुकसान केलेलं आहे हे मला म्हणजे मला दुःख वाटते मला दुःख वाटते त्याच्याही बलीकडे मला वाटते की मला गावकऱ्यांची बि गावकऱ्यांचं भल्यासाठी काहीतरी सरकारने करावं वनपालाने किंवा वनरक्षकाने त्यांनी काहीतरी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे नाहीतर याच्या पुढे जर काही प्रॉब्लेम झाला तर वनरक्षक वनपाल आणि सर्व फॉरेस्टवाले त्याच्या जबाबदार असतील आम्ही त्याला जर बिबट्या पकडता येत नसेल तर आम्ही बिबट्याचा बिबट्याची बंदोबस्त करू हे मला मीडियासमोर मुंबई डे लाईन ट्वेंटी निलेश कासट पालकर सिंधुदुर्ग जळगाव पुणे यवतमाळ अमरावती नाशिक नांदेड अहमदनगर सातारा कोल्हापूर बदलापूर शहापूर मुरबाड आसनगाव कसारा वाशिन, कर्जत कल्याण दिवा मुंब्रा ठाणे मुलुंड पनवेल वाशी अंधेरी दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे महाराष्ट्रासह देशविदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू डब्ल्यू कॉम या आमच्या वेबसाईट ला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला ला क्लिक करा